ताशेरे ओढले तरी काही मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले तुम्हाला माहिती असेल. काही आपल्या राज्याची तर एक घटना अशी आहे की कुणाला तरी मार्क्स डॉक्टर केला, त्यांच्या घरातल्याला कुणाला काहीतरी दिले तर मुख्यमंत्री पद सोडावं लागेल, अशा घटना आहेत ना. किंवा आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला, 26/11 त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली नैतिकदृष्ट्या तुम्ही राजीनामा दिला, आरोप झाल्या झाल्या पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला. विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता. मग ही नैतिकता धनंजय मुंडे का दाखवत नाहीत असे?
आपण त्यांना प्रश्न विचारतो.
तर ते तुमच्या पक्षाचे का दादा?
एक मिनिट, पक्षाचे तुमच्या आमच्या असं नसतं बाळा. यामध्ये शेवटी ते तरी काही हे बघत नाहीत का? त्यांचं म्हणणं की मी ह्याच्यात दुरान्वय पण माझा संबंध नाही.
पुरावे दिले का दादा?
अरे बाबा, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे पुरावे आपण SIT ला द्या ना.
सुरेश धसांनी walmik karad आणि मुंडेंचे कसे कनेक्शन आहे त्याचे सगळे पुरावे दिले. SIT सुद्धा कुठे सांगितलं ना धनंजय मुंडेंचा आणि walmik कराडांचं कनेक्शन.
आपण हे पुरावे SIT ला द्या, CID ला द्या. मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्यावर विश्वास आहे, आहे का नाही? हा, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई. उद्याही वाचवणार नाही आम्हाला. कुणाला वाचवण्याच्या करता, चुकीचं वागणाऱ्यांना वाचवण्याच्या करता आम्हाला जनतेने 237 आमदार निवडून दिलेले नाही. आम्हाला चांगलं काम करण्याच्या करता निवडून दिले आणि आम्ही चांगलं काम त्या ठिकाणी करणार. तो आमचा एक आवड आहे आम्हाला, पण आम्ही त्या पद्धतीनं पुढे जातो.
पण दादा, हे सगळं होत असताना, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे कामं होत असताना दोन नेत्यांच्या वैयक्तिक भांडणामुळे हा फोकस विकासावरून कुठेतरी महायुतीतल्या नेत्या सुरेश धस आणि मुंडेंच्या संदर्भात जो काही वाद सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून, तो फोकस कुठेतरी विकास कामांवर पाहिजे, तो नेत्यांच्या भांडणावर गेला.
केलेलं आहे. कुठल्या दोन नेत्यांच्या? तेव्हा का ऐका ना, नाही नाही नाही, ते तुम्ही मीडियानी दाखवलाय. माझं स्पष्ट मत आहे, मीडिया ते रोज बातम्या वेगवेगळ्या चॅनललाही दाखवते, प्रिंट मीडियाला दाखवते. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही काय दाखवावं हे मला सांगण्याचा काडीचा अधिकार आहे. तो तुमचा संविधानाने, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला अधिकार आहे. आम्ही काय करतो, आम्ही काय विकासाच्या संदर्भात करता येईल तो प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, तिघांनी सांगितलं की जी घटना मधल्या काळामध्ये बीडला घडलेली आहे ती अतिशय निंदनीय, निघृणपणे असे माणुसकीला काळीमा फासणारी, असं कुणी करू शकतं हे आपल्याला सहनच होत नाही. आणि त्याच्यामुळं त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शासन हे केलंच जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी लगेचच SIT नेमली, CID नेमली, न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी सुरू केली, म्हणजे सूचना जाहीर केली. आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या एजन्सी चौकशी त्या ठिकाणी करतायत आणि परत परत आम्ही सांगतोय की जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. हे कितीदा आम्ही तुम्हाला सांगायचं? एकनाथरावांनी पण सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं आणि मी पण सांगितलेलं.
मात्र या सगळ्या धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी पूर्ण महायुती यामध्ये भरडली जाते किंवा महायुतीची जी कामं आहेत ती लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली. मात्र धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचं वारंवार नाव आलं. तिथे जर बीडमध्ये गेलं तर थेट धनंजय मुंडेंवर आरोप होतो. पण मुंडेंचाच राजीनामा घेतला गेला नाही, त्यांना पाठीशी घातलं गेलं असा आरोप.
हे का ना, तुम्ही आता एवढे पत्रकार आहात, एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला, मग Ajit Pawar पाठीमाग 2010च्या का 11च्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं. मी आजही पत्रकार मित्रांना सांगतो, एकही गोष्ट मी एवढी महत्वाची खाती आजपर्यंत गेल्या 34 वर्ष सांभाळलेली आहे. मला सुरुवातीलाच राज्यमंत्री म्हणून सुधाकर नाईकांच्या मंत्रिमंडळात 92 साली संधी मिळाली होती. त्या दिवसापासून आजपर्यंत काम करत असताना मी कुठंही ओव्हर रूल करत नाही. मी माझे जे काही सचिव लोक असतात, ACS असतात, प्रिन्सिपल सेक्रेटरी असतात, त्यांच्याकडनं फाईल आल्यानंतर त्या संदर्भात ती सगळी माहिती घेतो आणि मग माझा निर्णय काय असेल तो त्या ठिकाणी देतो. असं असताना पण मला तिथं बदनाम करण्यात आलं, माझी एकंदरीत जनमानसामध्ये प्रतिमा मलिन करण्यात आली. आणि त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण एवढंच व्यवस्थितपणे काम करत असताना ह्या पद्धतीने आरोप एखाद्याला सण होता. तुम्ही म्हणाल लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा अपघात झाला तर त्यांनी राजीनामा दिला. अहो पण त्याच्यानंतर कितीतरी रेल्वे मंत्री झाले, कितीतरी अपघात झाले, म्हणजे सगळ्यांनी दिले का राजीनामे?
दिले का? नाही दिले. त्याच्यामुळं कधी कधी काही जणांच्यावर न्यायालयाने ताशेरे ओढले तरी काही मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले तुम्हाला माहिती असेल. काही आपल्या राज्याची तर एक घटना अशी आहे की कुणाला तरी मार्क्स डॉक्टर केला, त्यांच्या घरातल्याला कुणाला काहीतरी दिले तर मुख्यमंत्री पद सोडावं लागेल, अशा घटना आहेत ना. किंवा आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला. 26/11 त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली, नैतिकदृष्ट्या तुम्ही राजीनामा दिला आरोप झाल्या झाल्या, आज पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला, विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता. मग ही नैतिकता धनंजय मुंडे का दाखवत नाहीत असे?
आपण त्यांना प्रश्न विचारतो.